आजी माजी पदाधिकारी आणि मित्रांनो आजचा खरं म्हणजे कृतज्ञता मी व्यक्त करण्याचा कार्यक्रम आहे तुम्ही जे चार पिढ्यांनी बार्शीतल्या मला मार्गदर्शन केलं मला साथ दिली माझं कोड कौतुक केलं मला निवडून दिलं मला पाडलं <laughs> अशा सगळ्या चांगल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे <laughs> पायरी चढताना चुकला माणूस की घसरतो पडतो तसं मी कुठेतरी चुकलो म्हणून दोनदा मला पाडलं हेही मी मान्य केलेलं चूक सुधारल्यानंतर परत एकदा पाठीवर बसकीची थाप याच बार्शी तालुक्यातल्या जनतेनं दिली त्याच्याबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो आभार हा फार छोटा शब्द आहे खरं कृतज्ञता हाच शब्द या निमित्तानं योग्य राहील ती मी या निमित्ताने व्यक्त करतो खूप वर्ष अनेकांनी मला आज काही ज्यांनी मला मार्गदर्शन केलं साथ दिली माझ्या बरोबरी चांगल्या वाईट प्रसंगात राहिले ती खूप मंडळी आज आपल्यात नाही आहेत हयात नाही आहेत त्यांचीसुद्धा आठवण आज या निमित्त मला आल्याशिवाय राहत नाही अनेक सहकारी अनेक नेते ज्यांनी मला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत केली त्यांच्याही प्रति आज त्यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो आणि जे संस्कार कैलासवाशी यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचारांचे माझ्यावर आणि माझ्या पिढीवर झाले ते पुढं पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम मी मनापासून केलेलं आहे आणि त्याच्यात खूप मोठं चांगलं यश पण आलेलं आहे मुळात आपला तालुका हे शहर हे अतिशय पूर्वीपासूनच विचारी लोकांचं गाव विचारी लोकांचा तालुका अशी बार्शीची पूर्वीपासूनची ओळख आहे ब्रिटिश काळात सुद्धा याला बार्शी टाउन असं नाव होतं म्हणजे कोणी टिंगल मध्ये म्हणले असतील की बाबा खे मोठं खेडेगाव आहे पण ब्रिटिशांनी त्याला टाउन म्हणलेलं आहे त्याच्यामुळं त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करून आपल्या तालुका आपलं गाव याचा नेहमीच पुढं कसं चांगलं जाईल पुढं कसं जाईल याचाच विचार करून प्रत्येकाने आपण पावलं टाकलेली आहेत पुढच्याही काळात टाकायचे आहेत आज मला जन्नी ज्यांनी या म्हणजे अनेक निवडणुकात अनेकांनी मला मदत केलेली आणि त्यांचे माझे जरी कुठं मतभेद झाले तरी कुठली टोकाची भूमिका मी कधी कुठल्या बाबतीत घेतलेली नाही आणि घ्यायचे नसते हे सर संस्कार काहीलवसवासी यशवंतराव चव्हाण साहेबांचे असल्यामुळेच महाराष्ट्रानं त्यावेळेसपासून आणि या त्या तालुक्याने वेगवेगळे टप्पे प्रगतीचे गाठलेले आहेत आणि आपण सगळे त्याचे सहकारी साथीदार आहोत पुढच्याही काळात आपल्याला याच पद्धतीनं आपला तालुका आपलं शहर हे कसं पुढं चांगली वाटचाल करेल याच्यासाठी दक्ष राहण्याची जागृत राहण्याची डोळ्यात तेल घालून दक्ष राहण्याची भूमिका आपल्या सर्वांना ही घ्यावी लागणार आहे आणि मला विश्वास आहे की तुम्ही ते घेतल्याशिवाय सगळेजण राहणार नाही खरं म्हणजे आमदाराचं काम काय असत तर जे चांगले काम करत असतात त्यांना पुढे जाण्यासाठी मदत करणं हा खरं लोकप्रतिनिधीच काम असत वेगवेगळ्या क्षेत्रात अनेक लोक काम करतात कोणी अर्थकारणात असतील कोणी समाजकारणात असतील कोणी धर्मकारणात असतील कोणी शिक्षण क्षेत्रात असतील अनेक क्षेत्र आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये जे जे लोक चांगलं काम करत आहेत त्यांना अजून चांगलं काम त्यांच्या हातून घडावं म्हणून सहकार्य करणे त्यांच्या कामातल्या अडचणी दूर करणे अडथळे दूर करणे हे खरं लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि मी ते मनापासून एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आज तागायत करत आलेलो आहे आणि इथनं पुढेही हे काम मी करत राहणार आहे आजचा चांगला दिवस आहे केक सगळ्या वेगवेगळ्या आपल्या धर्मगुरूंनी मला गोड दिवस म्हणून केक खाऊ घातलेला आहे आशीर्वाद दिला आहे त्यामुळं आज काही बोलावं असं काही उचित होणार नाही बोलू पण नाही त्याच्यामुळं आजचा दिवस गोड व्हावा असं जे म्हणतो बरेच जण म्हणजे शेवटचा दिन गोड व्हावा पण आपला शेवटचा दिन नाही आपली सुरुवात गोड व्हावी या दृष्टीनं सगळ्या गुरुवर्नी आपल्याला माला दिले आशीर्वाद म्हणजे सगळ्यांनाच आशीर्वाद दिलेत आज मागाशी आठवण झाली किरण सर तुम्ही उशिरा आला पण तुम्ही मला सांगितलं की सगळ्या पदयात्रेत आमच्या आबाजी आजारी असताना सुद्धा म्हणजे आजारात बरे झाले पण थोडस आजाराचं लक्षण असताना सुद्धा एखाद्या अठरा वर्षाच्या तरुण माणसाने काय फिरावं एवढं हो एक सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणून मी त्यांचं आज नाव घेतोय आणि त्यांना इथं बोलवतोय मी प्रत्येकाचा सत्कार वैयक्तिक करू शकत नाही पण सामूहिक सगळ्यांचे प्रतिनिधी म्हणून आबाजीचा सत्कार करावा असं मला या ठिकाणी वाटत कशाची परवा न करता घरचे तुकडे खाऊन माझा प्रचार केला मला चोवीसच्या आधी पंच्याऐंशी सालच आठवलं हो मी त्यावेळेस पहिली निवडणूक लढवत होतो आणि त्या निवडणुकीच्या वेळेस आपलं नायकवाडी प्लॉट तर आम्ही दहा पंधरा जण प्रत्येक घर लांब लांब होती त्यावेळेस असं चिटकून काही वाढलेली नव्हती बारशी तर तिथं जात प्रत्येक घरी आणि आमचे गुरुवर्य त्यावेळेस रंगलालजी तोशणीवाल आणि खंडेलवाल भाऊ त्यांनी सांगितलं होत की घरात एखादी भगिनी दिसली की तिच्या पाया पडायच हे मात्र तू पथ्य विनोद झाला मी दर्शन घेत होतो आणि एक पदर असा पुढं असलेली भगिनी आली आणि मी असं पाया पडायला लागल्यावर तिने एकदम सांगितलं सोपत माझ्या कशाला पाया पडतो आपण एका वर्गात होतो मग <laughs> मला लक्षात आलं चेहरा बघितला कारण पहिल्यांदा चेहरा बघायचा आणि पाय बघायचं आणि डोकं ठेवा चेहऱ्याकडं बघायचं कामच नव्हतं आणि तसच मी मगाशी नायकवाडी प्लॉटच सा उदाहरण सांगत असताना आपल्या निमजग्यावर त्यावेळेस आपल्या बाबांचा मुक्काम होता वलीबाबांचा तिथं होते आवाटीचे आणि आम्ही असं फिरून फिरून दामल्यावर आमच्यापैकी मला वाटतं त्यावेळेस आपा जांभरे होते बरोबर माझ्या जा। त्याच्यानंतर लहू मामाचा थोरला भाऊ थोरले बंधू होते ते असे आम्ही दहा पंधरा जण तिथं फिरत फिरत त्या सगळ्या कंटाळा आल्यावर मग कुणीतरी भेळीचा मोठा पुडका घेऊन यायचं आणि निमजग्यावर बसून आम्ही त्या लिंबाचं झाड होत एक त्याच्या खाली बसून भेळ खायचं वलीबाबा आम्हाला पाणी आणून द्यायचे आणि तो प्रसाद म्हणून आम्ही सगळे ते पाणी घ्यायचं तिथून ज्या निवडणुका एक एक बघितल्या त्यावेळेस